Shambhu तुला दात येतात का दाखव बरं. हे बघ,
बघा केवढं मस्त केलंय, लाल पिवळे भजे. अजून लागतील मला.
अख्खं पातेला भरच खाणार आहे का? <laughs> कसं खाल्लं?
हे आठ
Shambhu हाय करा. हाय हॅलो नमस्कार, मी काजल जर्नी विथ वेद Ankur मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि हा आहे आपला Shambhu. सो आम्हाला दोघांना बरे नाहीये, सर्दी खोकला झालाय. शंभूला तर आमच्या दात येतात. हा Shambhu तुला दात येतात का दाखव बरं. हे बघ, शंभूला आता वरचे आणि खालचे दात येत आहे, त्यामुळे आमच्या शंभूला झाले सर्दी खोकला. आणि मला पण आता सर्दी खोकला झालाय. आम्ही औषधे घेतोय का? हो. सो चला सांगू सगळ्यांना, सांग मी कुठे चाललो. कुठे मी चाललो? बाबाजीकडे. कुठे? बूर. आम्ही सगळे चाललोय बूर. चला संध्याकाळ झाली आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना गुड इव्हिनिंग म्हणेल मी. आणि चला तुम्ही पण आता. हा बोला, पाऊस आला का? बाहेर चालू झालाय पाऊस. आबोलीचं चाललंय कांदे चिरणं भज्यांसाठी. बोल ग माझी आई, आली मी, थांब थांब. चाललंय माझं भाजी. आता मी करते गंगाफळची छान हिरवी मिरची लसूणाची पेस्ट केली आहे आणि त्याची भाजी. भज्यांचं देखील काकूंनी भिजवून ठेवलंय. तर काकूंचा आमचा पोळ्या झाल्या, खिचडी करून ठेवली आहे आणि आम्ही येणार म्हणून आज काकूंनी मस्त आंब्याचा रस केलाय. आज मात्र गुरुवार, माझा आणि स्वप्नील दादाचा उपवास आहे, त्यामुळे मग भाजी पोळी खिचडी आंब्याचा रस कांद्याची भजे, गरम गरम पाऊ गरम गरम पाऊस म्हणते, कांदा भजी.
भजे कोणते?
तर आज छान बाहेर मस्त पाऊस होतोय आणि घरात गरम गरम भजे होणार आहे.
हे बघा इकडे काजल भजे करते कांद्याचे मस्तपैकी.
स्वप्नील दादाचा उपवास की नाही आज?
काजलचा पण उपास आहे. बघा केवढं मस्त केलंय, लाल पिवळे भजे
नाही तेल जास्त तापलं ना म्हणून ते लागून गेले. आता व्यवस्थित करते बरं का.
असं. पण नक्की काय म्हणायचं त्या त्या गोष्टीला?
हा भजेच येते रंगबिरंगी, सप्तरंगी रंगबिरंगी.
पण कोणते कोणत्या रंगाचे? आंब्याचा रस मस्त आहे की. बघा इकडे ताट पाणी चालू आहे जेवणाचे. इकडे मस्त केलंय, खिचडी केलेली आहे मसाल्याची. इकडे गंगाफळची भाजी मस्त आहे की.
Shambhu.
मुगाची डाळ आहे. हे बघा हा चिन्मय आहे, मयांक मयांक आहे, रचिता आहे, हे आजोबा आहे.
अ
सोम दादा इकडे केव्हा करते काजल? भूक लागली मला, आज उपास आहे, गुरुवार आहे.
हे काय चाललंय एवढे आणि तुम्हाला म्हटलं बसा, तुमच्या पुरती झालेत.
एवढे अजून लागतील मला.
मग अख्खं पातेला भरच खाणार आहे का?
नाही एवढं नाही, कच्चं नाही, तळलेलं आहे.
नाही तर खा, माझे तयार आहे.
नाही नाही तळलेले पाहिजे भजे, कच्चे नाही.
हे पा असे म्हणजे गरम गरम करते बिचारी, त्याचं काही नाही, कौतुक नाही, आणि लगेच बाहेर खरंच नाही तो.
आता एक गोष्ट सांगा,
हे पा गंगापची भाजी मी केली आहे, खावीची मसाला झणझणीत.
गंगाफळची मसाले का साधी? हा बास, आपल्याला मसाल्याची भाजी लागते एकदम तडतडीत आहे. बघा आमच्या काजलने भजे केलेले मस्त आहे की कांद्याचे वांगे, आपलं गंगाफळची भाजी केलेली मस्त आहे की मसाल्याची.
सगळे भजे तयार झालेले आहेत, भजे तयार झाले आणि दोघं भाऊ सोहम आणि हे दोघं भाऊ असे म्हणजे पप्पा काका आणि शंभूचे पप्पा आणि काका असे सगळेजण बसले जेवायला. Shambhu काय जेवतोय? Shambhu आजी पाय खाली करा बरं. हो का, तू पोळी खातोय. <laughs> ये <laughs> कसं खाल्लं?
हे आठ
अरे आठ आठ नंतर काय येतं Shambhu? नऊ
नऊ नंतर
दहा.
दहा.
<laughs> छोट्या आईचं औषध कुठे आहे? मी स्वतः माझं औषध घेते पा.
काय आहे?
<laughs> माझं औषध पाहू घ्या, माझं औषध घेऊन पळतोय आणि स्वतःच कुठे?
चोवीस पर्यंत.
मी घेते वेळेवर. ए आपा आली, माझं औषध घेतलंय. चल ठेव त्याच्यात, ठेव लवकर. हे बा, हे माझं औषध आहे, माझं औषध आहे, तुझं नाही आहे. ठेव पर्स मध्ये, ठेव. पळतोय हे बघ कसा पळतोय. औषध ठेव पर्स मध्ये ठेव माझ्या.
ओ Shambhu आहे.
तू होता तो.
छोट्या
चल ना, चल पटकन.
छोट्या काय काय
नाही, असं नाही. नको, असं नाही, मला माहिती कसं- ए, नको ना.
Shambhu खबर कसं ओढतो तिचे?
काजल तू करते बरं.
पटके पटका मारला म्हणे.
इकडं उभा राहा. दिला एक फटका.
सॉरी म्हण, सॉरी म्हणून दे. हा आपाकडे चालला आता दुःख मांडायला. <laughs> आपाकडे चालला आता दुःख मांडायला. आज्ञाधारी येते.
तिने काही बोल.
झोपून घे, झोपून घे. <laughs>
अगो बाई, अगो बाई.
चला ना रे, काय बसला चला का काजल झालं का अंकुर तू झालं का बोली?
चला चा, माझं सगळं झालं. जा आप्पाकडे चला, जा जा जा. आजीला सांग कुंकू लावा. कोणती आजी कुंकू लावते?
मोठी आजीला म्हणा, आपल्या आजीला म्हणा.
मोठी आजीला सांग कुंकू लावा.
लेले होते बारीक.
तुला नंतर तुला मी साधे दर्शन करायला स्वतः दिला मी तुला.
मग मी केलं ना. मोठी आजी, बाबा आजोबा, मोठ वंदना आजी.
बरोबर मोठी आजीलाच गेला तर नमस्कार करा.
मोठी आजी म्हटलं ना मी पहिले. कर मोठी आजीला नमस्कार.
हा म्हणते ते तुला ना आजी, आपली आजी, माझी आजी, माझी आजी.
<laughs> बाबापेक्षा तुला झोपायचं ते सांगतो. बाबू मोठी आजीला नमस्कार केला, वंदना आजीला कर.
अहो करतो तो.
करतो तो. वंदना आजीला नमस्कार.
अरे स्वप्नील भाऊ थांब ना.
आधी मोठी आजी, आता वंदना आजी. अगो बाई. <laughs> बाबा आजोबा कर. बाबा आजोबा, बाबा आजोबाला. शोपी काकाला कर आपल्या. भाऊ शोपी काकाला कर.
स्वप्नील काका,
ओ
अरे स्वप्नील काका.
सोपी काका पाय खाली करा. कर भाऊ काकाला कर आपल्या. येतो म्हणा मी येतो. छोटा बघ ही आबोली झोपली आजीच्या मांडीत.
Shambhu चायलो.
Shambhu ही आजी मांडी झोपली, जा पळ.
Shambhu, Shambhu, ही आजी माझी आहे, तुझी नाही.
Shambhu लॉक केला त्याने फोन बरोबर. हम्म ठेवला
Shambhu, ही आजी माझी आहे, तुझी नाही. तुझी नाही आहे.
आजी माझी आजी आहे म्हणा, माझी आजी आहे. सांग तिला.
अरे केस नको टाणू.
तू कुठे झोपेल Shambhu? आत्या कुठे झोपेल? कुठे आत्या?
इथे.
इथे झोप. आत्या उशीवर सांग तिला, इथे झोप म्हणा, झोप सांग तिला.
बोला
उशीवर कोण झोपेल सांग. मी झोपते, झोप.
बप मग
मम्मी आजी जो झोपेल, आजी जाऊ अशी झोपेल मी. आजी माझी ना कारण
हळू हळू खाली झोप.
कुठं झोपू आणि
तर आत्ता आम्ही आलेलो आहोत बाबांच्या घरी. जाऊन मजा आली, आज छानही वाटलं आणि सगळेजण बऱ्याच दिवसानंतर आज बाबांकडे गेलो होतो. आणि मागच्या रूममध्ये बसली आहे मी. गावाला जाऊन आल्यानंतर पहिल्यांदा या रूममध्ये बसली आहे. या रूममध्ये साप वगैरे निघत होता, त्यामुळे आता आम्ही इथे झोपणं टाळलंय आणि आता आम्ही वरती जातोय. आणि जिथे देव एका रूममध्ये देवघर आहे आणि एका रूममध्ये मोकळी जागा होती, सो जी मोकळी जागा त्या घरात आम्ही झोपतो. तर आजचा Video इथेच थांबवते. भेटू उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा Video आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.